नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे हदगाव तालुक्यातील उंचाडा येथे कयाधू नदीला पूर आला आहे. नदीचे पाणी गावात शिरल्याने गावाला पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. यामुळे 30 ते 35 शेतकरी त्यांच्या शेतामध्ये अडकले आहेत. त्यांना पाण्यातून सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी SDRF ची टीम घटनास्थळी पोहोचली आहे आणि बचाव कार्य सुरू केले आहे. गावात पाणी शिरल्यामुळे घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि काही जनावरे पाण्यात वाहून गेली आहेत. तहसीलदार विनोद गुंडमवार, उपविभागीय अधिकारी कांबळे, तलाठी आणि मंडळ अधिकारी गावात उपस्थित आहेत. गावाचा संपर्क तुटला आहे. जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला असून जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
या अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये एखाद्या ठिकाणी नागरिक अडकून पडले असतील किंवा एखाद्या ठिकाणी जर काही अडचण आली तर आपली सगळी यंत्रणा तत्परतेने त्या ठिकाणी पोहोचते. मात्र बऱ्याचदा असं सुद्धा होतं की फक्त पुराचं पाणी बघण्यासाठी किंवा त्या ठिकाणची परिस्थिती बघण्यासाठी कोणीतरी तिथं जातं आणि मग ते अडकून पडतात. त्या अनुषंगानं मला हे पुन्हा एकदा आवाहन करायचं आहे की कुणीही अशा प्रकारचे जे धोके आहेत ते पत्करू नये. ज्या ठिकाणी धोका आहे, जलप्रवाह मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, अशा ठिकाणी पाण्यात उतरू नये किंवा ज्या ठिकाणी पुलावरनं पाणी वाहत आहे त्या ठिकाणी त्या पुलामध्ये आपली गाडी किंवा वाहन घालू नये. त्याचप्रमाणे पर्यटन स्थळ जे आहे, सहस्त्रकुंड असेल किंवा नदीचे घाट असतात वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी जर धोका असेल तर आपण जाऊ नये, अन्यथा त्या ठिकाणी मग आपत्तीची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि मग सर्वांना त्यामध्ये अडचणीला सामोरं जावं लागतं. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांनी सुद्धा पूर्ण सतर्कता बाळगणं आवश्यक आहे.
लोकनायक न्यूज करिता मनोज मनपुर्वे, नांदेड.
Loknayak News.